प्रभाग क्रमांक 5मध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार डॉ. पंकज म्हेत्रे आणि स्वप्नाली मेंढे यांची प्रचारात मुसंडी, नागरिकांचा वाढता पाठिंबा. प्रभाग 5मध्ये नारळाची बाग फुलणार. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी सध्या चांगलीच रंगतदार झाली असून प्रभाग क्रमांक 5मध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार डॉ. पंकज म्हेत्रे आणि स्वप्नाली मेंढे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. आज सहारा कॉलनी व चांद कॉलनी परिसरातून त्यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. या भागातील नागरिकांनी उमेदवारांचे जंगी स्वागत करत त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला. घराघरातून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद, नागरिकांशी थेट संवाद आणि विकासाभिमुख आश्वासनांमुळे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांबाबत स्पष्ट भूमिका मांडल्यामुळे मतदारांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. वाढता जनसमर्थन पाहून विरोधकांमध्येही चांगलीच धास्ती निर्माण झाली आहे. प्रभाग 5मध्ये यावेळी नारळाची बाग फुलणार असे चित्र सध्या स्पष्टपणे दिसून येत असून डॉ. पंकज म्हेत्रे आणि स्वप्नाली मेंढे हे दोन्ही उमेदवार आघाडीवर असल्याचे वातावरण आहे. येत्या काळात प्रचाराचा जोर आणखी वाढणार असून प्रभाग 5मध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाची पकड मजबूत होत असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पंकज महादेव मेत्रे, प्रभाग क्रमांक 5 मधून जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे सर्वसाधारण ड गटामधून निवडणूक लढवत आहे. आज आमची प्रचार फेरी सहारा कॉलनी, चांद कॉलनी, पिरजा प्लॉट या ठिकाणून जाणार आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि येणाऱ्या काळात 15 तारखेला तुम्ही नारळाची बाग या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा.
मी सौ स्वप्नाली शिवलिंग मेंढे, जनसुराज्य पक्षातर्फे प्रभाग क्रमांक 5 अ गटातून महिला ओबीसी गटातून निवडणूक लढवित आहे. आज जी आमची प्रचार फेरी आहे ती सहारा कॉलनी, चांद चांद कॉलनी आणि पिरजादे प्लॉट इथून होणार आहे. येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही सर्वांनी नारळीची बाग या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला बहुमतांनी विजयी करा.